नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, अनेक विद्यार्थी असे असतात की दहावी बारावी नंतर नेमकं करायचं काय असा प्रश्न प्रत्येकालाच उद्भवत असतो आणि अनेकांना प्रॉपर गायडन्स न मिळाल्याने त्यांचं करिअर देखील यातून नुकसान होऊ शकतं. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः तायडे सर असणार आहेत. खरं तर त्यांचा याविषयी अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे आणि तरुणांना ते एकंदरीतच कशा प्रकारे संदेश देणार आहे यासाठी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत तायडे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात तरुणांना ते कशा प्रकारे मार्गदर्शन करतील, भविष्यातल्या प्लॅनिंग कशा असतील आणि एकंदरीतच हा संवाद आज आपण तुमच्यासमोर ठेवणार आहेत. अ, सर्वप्रथम तायडे सर, आपलं स्वागत आहे. अ, एकंदरीतच आपला परिचय थोडक्यात नागरिकांना द्या.
नमस्कार सर्वांना. या व्हिडिओमध्ये आमचे जे चॅनलचे सोनवणे साहेब आणि जाधव साहेब आहेत, यांनी प्रथम मला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. निश्चितच सर, आपण जो प्रश्न विचारला आहे, मुलगा दहावा वर्ग पास झाल्यानंतर पाहिजे तेवढा तो मॅच्युअर होत नाही किंवा त्यांचे जे पालक असतात त्यांना पाहिजे तेवढं अवेअरनेस नसते. तर ते अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी मी माझी एक एन जी ओ आहे, रसिक कलाग्राम अकादमी. त्या अंतर्गत मी दहावा वर्ग पास झाल्यानंतर किंवा बारा वर्ग पास झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएट पास झाल्यानंतर त्यांचं करिअर डेव्हलपमेंट म्हणजे त्यांना उदरनिर्वाहाचं साधन कसं निर्माण होईल याबद्दल योग्य ते मार्गदर्शन मी करणार आहे.
बरोबर.
तर ते मार्गदर्शन करण्याच्या पूर्वी मी माझा थोडक्यात परिचय देतो. मी अरविंद महादेव तायडे. मी स्वतः माझं क्वालिफिकेशन जे आहे, मी ट्वेल्थ सायन्स झाल्यानंतर diploma in production technology four year diploma course complete केलेला आहे नाईन्टीन नाईन्टी थ्रीला आणि त्यानंतर मी इंडस्ट्रीमध्ये as a production engineer and ban branch manager म्हणून काम केलेलं आहे मागच्या दहा वर्षात. आणि त्यानंतर वीस वर्षापासून मी औद्योगिक प्र शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या विविध संस्थांमध्ये मी मुलांना ट्रेनिंग देऊन त्यांना योग्य असे मार्गदर्शन देत आहे. तर दहावा वर्ग पास झाल्यानंतर विद्यार्थी जो असतो त्याला योग्य मार्गदर्शन मिळण्याच्या दृष्टिकोनातून मी या येणाऱ्या ज्या जून महिन्याचे जे ॲडमिशन असतात त्या ॲडमिशनसाठी योग्य असे मार्गदर्शन करणार आहे आणि त्यासाठी आपलं सहकार्याची मला अपेक्षा आहे.
नक्कीच. अ, दहावीची जेव्हा परीक्षा होते तेव्हा अनेक पालक जे असे असतात की ते मुलांवरती दडपण आणतात की मुलाला समजा एखाद्याला अ, कला क्षेत्रात प्रगती करायची असते, परंतु त्यांचं असं म्हणणं असतं नाही की इंजिनियर हो, डॉक्टर हो, आणि त्या पालकांच्या दबावाखाली येऊन विद्यार्थी जो आहे कुठेतरी डिस्टर्ब होतो आणि जी फील्ड नाही पाहिजे त्या फील्डमध्ये तो जातो आणि एकंदरीतच त्याचं नुकसान होतं. तर अशा वेळी पालकांना आणि विद्यार्थ्यांना कशा प्रकारे समतोल आपण या व्हिडिओतून राखाल?
माझं असं एक प्लॅनिंग आहे, ज्या प्लॅनिंगमधून मी असं सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जे आज रोजी आम्ही जो व्हिडिओ करत आहे त्याच्या लिंकमध्ये तुम्हाला आम्ही दोन नंबर देणारच आहे, ज्या नंबर्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचे जेही काही प्रश्न असले ते तुम्हाला आम्हाला सांग कळवायचे आहे. तुमचे काही जी शंका असेल त्याचं निरसन मी परिपूर्ण करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर दुसऱ्या दिवसपासून पर्टिक्युलरली टेक्निकल फील्डच्या दृष्टिकोनातून विचार जर केला, कारण आज स्लम एरियामध्ये काम करणारे मुलं, ग्रामीण भागामध्ये जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या भवितव्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला माहीत आहे शहरी भागामध्ये जे विद्यार्थी राहतात त्यांचे पालक ऑलरेडी एज्युकेटेड असतात, फायनान्शियली ते साऊंड असतात. परंतु ग्रामीण भागामध्ये किंवा जे स्लम एरियामध्ये राहणारे जे विद्यार्थी असतात त्यांचे पालक पाहिजे तेवढं त्यांचं आर्थिक पाठबळ त्यांच्याकडे नसते. त्यामुळे त्यांना पर्टिक्युलरली मार्गदर्शन करणं हे एक माझं एक कर्तव्य समजून मी माझ्या एन जी ओ मार्फत ते मोफत मार्गदर्शन करणार आहे सर्वांना.
येस, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर अनेक असे तरुण आहेत ज्यांनी शिक्षण तर घेतलं परंतु नोकरीचा प्रश्न जो आहे तो मोठा आपल्याला पाहायला मिळतो. मग बेरोजगारी देशामध्ये मोठ्या संख्येने उद्भवते. मग अशा वेळी त्यांना ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा अतिशय एम बी ए होल्डर देखील आहेत जे आज जॉब शोधतायत. मग अशा वेळी त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या डिग्र्या घेऊन नेमकं करायचं काय, की आम्हाला जॉबच जर मार्केटमध्ये उपलब्ध नसतील तर अशा वेळी ह्या डिग्र्यांचं आम्ही करायचं काय, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मला त्यांना हेच सांगायचं आहे की बघा, आज रोजी जे आहे या ग्लोबल ग्लोबलायझेशनच्या मार्केटमध्ये तुम्हाला टेक्निकल स्किल जे आहे तुमचं डेव्हलप करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो त्याचा टेक्निकल स्किल त्याच्यामध्ये काही ना काही उपजत असते आणि त्याच्या स्किलला जर त्याने त्याचं अवगत केलं, त्यांनी स्वतः जर त्यांनी ओळखलं त्याचं स्किल कशामध्ये आहे आणि त्या स्किलकडे जर तो वळाला तर निश्चितच तो त्याच्या भविष्यामध्ये त्याचं फ्युचर जे आहे ते खूपच सुंदर असू शकते. त्याच्या स्कूल त्याची आवड काय आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कोणताही जो विद्यार्थी जो दहावा वर्ग पास झाला, बारावा वर्ग पास झाला, ग्रॅज्युएशन झाला, त्यानंतर त्याला हे कळत नाही की आपण कुठलं क्षेत्र प्रॉपरली निवडावं. ते प्रॉपरली क्षेत्र निवडावं यासाठी आम्ही एक त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट घेणार आहे. ज्या ॲप्टिट्यूड टेस्टमधून आम्ही त्याची सायकोलॉजी हे करणार आहे, स्टडी करणार आहे आणि सायकोलॉजी स्टडी केल्यानंतर आम्ही त्यांना सजेस्ट करणार आहे की बा एवढ्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम केलं तर तुम्ही फ्युचरमध्ये तुमची चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होऊ शकते. पर्टिक्युलरली स्किल स्किलमध्ये त्याच्या पर्टिक्युलरली स्किलमध्ये त्यांनी काम करायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्ही कोचिंग त्यांना मोफत करणार आहे रसिक कला ग्राम अकॅडमी या आमच्या संस्थेअंतर्गत.
नक्कीच. अ, अनेक असे विद्यार्थी असतात जे अ, हवं तसं यश मिळालं नाही. जर विद्यार्थी तसेच पाहिलं की दहावी बारावीचे निकाल लागतात आणि निकालात अपेक्षित यश न मिळाल्याने अनेक तरुण युवक जे आहेत ते खचून आत्महत्येकडे जास्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना काय सांगाल की आत्महत्या हा पर्याय नसतो. एक संधी हुकली तर काही अनेक संधी आपल्या पुढे असतात, परंतु ते विद्यार्थी दशेमध्ये असल्यामुळे त्यांना काही समजत नाही आणि प्रेशर सहन न झाल्याने ते आत्महत्या करतात. तर अशा वेळी त्या विद्यार्थ्यांना आपण काय सांगाल?
डेफिनेटली मी त्यांना असंच मार्गदर्शन करतो की जीवनामध्ये जे आहे शिक्षण याला तेवढं काही महत्त्व नाही. जीवनामध्ये तुमचं स्किल काय आहे, तुमची आवड कशामध्ये आहे, तुम्हाला प्रगती कोणत्या दृष्टिकोनातून करायची आहे यावर सगळं अवलंबून आहे. तुम्हाला माहित आहे सचिन तेंडुलकर दहावा वर्ग पास झालेला आहे. तुम्हाला माहित आहे वेगवेगळे जे डेव्हलपमेंट झालेले जे तुमचे विराट कोहली जे आहे, त्यांचं शिक्षण बारावी पास झालेलं आहे, परंतु त्यांनी त्यांच्या स्किलवर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या स्किलमधून त्यांचं डेव्हलपमेंट त्यांनी केलेलं आहे. बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही जर तुमचं स्किल ओळखलं आणि त्याच्यावर जर तुम्ही सतत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेतलं, बघा सचिन तेंडुलकर जे आहे ते डेव्हलप कशामुळे झाले? कारण त्यांनी मार्गदर्शन घेतलं त्यांच्या गुरुचं, आचरेकर सरांचं. त्याच पद्धतीने माझं सुद्धा प्लॅनिंग आहे की माझे जे काही विद्यार्थी असतील त्यांना योग्य असं मार्गदर्शन करून त्यांचं स्किल काय आहे, त्यांची आवड कशामध्ये आहे याचं पर्टिक्युलरली नॉलेज घेऊन त्यांना त्या पद्धतीने मार्गदर्शन करून त्यांच्या फ्युचरपर्यंत त्यांना त्यांची गोल जे आहे, फ्युचर गोल, त्यांचं फायनान्शियल प्लॅनिंग गोल्स, त्यांचं फॅमिली प्लॅनिंग गोल्स, ह्या सगळ्यामध्ये अप टू the त्यांचं फॅमिली लाईफ येईपर्यंत त्यांना मार्गदर्शन करायचं माझा मानस आहे आणि तो मोफत मी त्यांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, आपली अकॅडमी जी आहे त्यामधून येणाऱ्या तरुणांना, येणाऱ्या युवकांना कशा प्रकारे गाईड केलं जाणार आहे आणि जर त्यांना आपल्याशी संपर्क करायचा असेल तर कशा पद्धतीने ते संपर्क साधू शकतात?
निश्चितच माझी जी संस्था आहे ती रजिस्टर्ड संस्था आहे, त्याचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. रसिक कला ग्राम अकादमी ही माझी एक संस्था आहे जी एन जी ओ आहे, ज्या एन जी ओ मार्फत पूर्ण भारतभर आम्ही योग्य ते असं मार्गदर्शन करतोय. त्या अंतर्गत आमच्या विविध उपक्रम आहे, ज्यामध्ये लिगल ॲडवायझर जे आहे, मोफत कायदेविषयक सल्ला केंद्र आमचं स्वतःचं आहे, ज्यामध्ये बार असोसिएशन अंतर्गत जे आहे माझी मिसेस स्वतः ॲडव्होकेट आहे, माझा भाऊसुद्धा स्वतः ॲडव्होकेट आहे, अकोला बार असोसिएशनचा अध्यक्ष आहे. माझी मिसेससुद्धा चोपडा कोर्टामध्ये उल्हासनगर आणि कल्याण इथे बार असोसिएशनचं तसंच दलित बार अकॅडमीचं काम करत आहे. आणि त्या अंतर्गत आम्ही मोफत कायदेविषयक सल्ला, जे गरजू लोक आहेत, ज्यांच्या आर्थिक पाठबळ ज्यांच्या पाठीशी नाही आहे, जे वकील वगैरे यांचा सल्ला घेऊ शकत नाही, अशा लोकांना मोफत मार्गदर्शन आम्ही करतोय. आणि निश्चितच हे जे काही मुलं असतील यांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड कितीही जरी वीक असेल तरी सुद्धा आम्ही योग्य मार्गदर्शनाद्वारे त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याचा पुरेपूर आमच्या एन जी ओच्या मार्फत प्रयत्न करू.
आपला संपर्क क्रमांक आणि पत्ता अकॅडमीचा.
माझं नाव अरविंद महादेव तायडे आणि माझ्या मिसेसचं नाव ॲडव्होकेट मनीषा अरविंद तायडे आणि तिचं माहेरचं नाव आहे ॲडव्होकेट मनीषा अरविंद मनीषा समाधान गवई. तर आमचा फोन नंबर आहे nine double five two six double five seven double two हा माझा क्रमांक आहे आणि माझ्या मिसेसचा क्रमांक nine eight double two three five eight six one six. आणि तुम्ही चॅनलला सुद्धा कर्मा कॉन्टॅक्ट केला तर निश्चितच त्या चॅनलद्वारे सुद्धा आमचे जे मित्र आहेत श्री कैलास जाधव साहेब आणि श्री सोनेने साहेब यांचे सुद्धा कॉन्टॅक्ट केला तरी सुद्धा ते तुमचा कॉन्टॅक्ट जो आहे आमच्यापर्यंत पोहोचवतील आणि आम्ही व्हॉट्सअपद्वारे किंवा ईमेलद्वारे किंवा व्हिडिओजद्वारे तुम्हाला तुमच्यापर्यंत पाहिजे ती सेवा आम्ही पुरेपूर पुरवण्याचा प्रयत्न करू, यामध्ये ते मात्र शंका नाही.
नक्कीच. अ, सर, आपण वेळात वेळ काढून जो इंटरव्ह्यू दिला यातून तरुणांना नक्कीच मार्गदर्शन मोलाचं भेटणार आहे. अ, म्हणजे अनेक तरुण जर आपण पाहिलं तर योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने हताश होतात आणि अखेर ते नैराश्याच्या झोनमध्ये जातात. परंतु या ठिकाणी तायडे सर आणि त्यांची अकॅडमी जी आहे ती याच तरुणांवर काम करत भविष्यातले युवक कसे घडतील, भविष्यातले देशातले नागरिक कसे घडतील यासाठी फोकस करताना पाहायला मिळत आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता जो आहे तो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्हाला या संदर्भात कुठलीही क्वेरी असेल, कुठलीही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून देखील स- सम- स- संपर्क साधू शकता. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर. धन्यवाद.
धन्यवाद.